बस तू तिकडे बस. तू तिकडे ये इकडे.
हॅलो फ्रेंड्स, कसे तुम्ही सगळेजण? माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर हे बघा, आमच्या जाऊबाई आहेत. आम्ही आलो होतो पाणी आणायला आणि हे बघा, इकडे विहीर आहे, विहीर पाण्याची.
इथं दाखव खाली.
तर आज येळअमावस्या आहे. येळामोशाचा थोडासा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं काय नाही मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग मी दाखवते तुम्हाला भज्जी, उंडे, बाजरीच्या भाकरी. चला तर मग सुरुवात करूया. तर इथं आमची पूजा चाललेली आहे आणि या माझ्या सासूबाई आहेत. आणि गावाकडं आमची अशी प्रथा आहे की दर अमावस्याला अशी ही वेळअमावस्या म्हणून साजरी करतात. ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगते. तर मातीमध्ये पाणी टाकून हे असे मातीचे 5 पांडव बनवायचे असतात आणि ही अशी कोप बनवायची असती आणि त्या कोपीला साडी वगैरे घालायचं असतं. आणि हे सर्व पूजेचं सामान आहे, वस्तू, केळी, सफरचंद, बोर आणि हे नैवेद्य दाखवला जातो, शेवयाचं भात. आणि हे असे 5 दिवे बनवले जातात आणि बाजरीची भाकर, बाजरीचे छोटे छोटे गोल लाडू आणि भजी बेसनच्या पिठाची. जसं संक्रांतीला कानवले पण बनवतात आणि जसं संक्रांतीला आपण भाजी बनवतो तशी आमच्याकडे येळामोशाला भजी बनवतात. आणि आता पूजा झालेली आहे आमची आणि सर्वजण देवाची पूजा करून घेतील. तर चला मग बघूया. आणि हे माझ्या शेतातले पांडव आहेत. पांडव म्हणजे देव, पाची पांडव सहावी द्रौपदी म्हणतात तसे देव असतात. चला तर मग बघा असं हे. आणि गावाकडच्या सारखं वातावरण आपलं कुठंच नसतं.
चला तर मग व्हिडिओ एन्जॉय करा फ्रेंड्स. आणि आता हे पूजा वगैरे झालेली आहे आणि आंबील भात सर्व काही टाकून असं शेतामध्ये शिंपडतात, हलगे हलगे करतात, कारण त्याच्यामुळं शेतात भरभराटी व्हावं दरवर्षी म्हणून हे शेतात असं गोल फिरून सगळीकडे जसं आपण गोमूत्र वगैरे शिंपडतो त्या प्रकारे असं हे मिश्रण सर्व काही शिंपडतात शेताला सर्व ठिकाणी. तर आमची आता पूजा वगैरे सगळे झालेले आहे. तर फ्रेंड्स, या सगळेजण भजी, उंडे, भाकरी आणि हे बघा खीर, भात, तूप, दूध, वरण सर्व काही खायला या. आणि सगळ्यांना हॅप्पी दर्शी वेळआमावस्या. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका फ्रेंड्स. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हॅप्पी वेळअमावस्या.